अभिनेते विजय पाटकर सध्या आपल्यासोबत फोनवरून जोडले गेलेले आहेत. विजयजी, हा जितका मोठा कलावंत होता तितकाच माणूस पण जपणारा असा माणूस होता आणि इतकेच कंगोरे त्याच्या भूमिकांना राहिलेले आहेत. तुमच्या नेमक्या काय आठवणी?
एक तर मग त्यांच्या दुःखद निधनाबद्दल श्रद्धांजली वाहतो मी.
हो.
आज एवढा दिग्गज माणूस ह्या वयात, म्हणजे हल्ली ते गेले चार पाच वर्ष काम करू शकत नव्हते ती, त्याच्या अगोदर त्यांनी काम केलं होतं, म्हणजे करत होते.
हम्म. हम्म.
शेवटचा एक सिनेमा केला होता त्यांनी, ह्या वयात सुद्धा ते काम करत होते.
हम्म.
आणि तेजाबच्या काळात आम्ही काही गोष्टी शिकलो त्यांच्याकडून, आणि जेवढं बघू तेवढं कमी होतं त्यांच्याकडून.
हम्म.
म्हणजे डान्स करता येत नसताना सुद्धा डान्स करणं आणि आपल्याला एंटरटेन करणं, तांत्रिक कुठल्याही अभिनयाचं शिक्षण न घेता सुद्धा एवढं अभिनय करणं,
हम्म. हम्म. हम्म.
मग चुपके चुपके सारखा सिनेमा असो, प्रतिज्ञासारखा सिनेमा असो, शोलेसारखा सिनेमा असो, झील के उस पार सारखा गंभीर सिनेमा असो, म्हणजे ते काय करत नव्हते, कुठला अभिनय करतो असं नव्हतं, आणि परिपूर्ण होतं, परिपूर्ण.
हम्म.
आणि सगळ्यात म्हणजे त्यांचं हिंदी आणि उर्दू
हम्म.
हे ऐकण्यासारखं होतं त्यांचं.
हम्म. हम्म. विजयजी, ज्या वेळेला आपण इतक्या मोठ्या अभिनेत्यासोबत स्क्रीन शेअर करतो किंवा एक सहकलाकार म्हणून काम करतो तेव्हा खरं तर कधी कधी आपल्याला आपण बुजून जातो किंवा आपल्याला दडपण देखील येतं, पण ही इतकी मोठी माणसं ना आपल्याला त्यांच्या आपल्या आसपास असण्यानेच फार रिलॅक्स करतात आणि आपल्याला देखील खूप मोठं करत असतात.
हो हो हा
तुमचा काय अनुभव राहिलाय सहकारी म्हणून?
हो हो, कारण त्यांची ती असते, ती कॉम्प्लेक्स देत नाहीत. बेटा सीख ले, बेटा सीख ले, बेटा ऐसा कर, बेटा ऐसा खडा रे.
हम्म.
आज ते सांगत असतात आणि ते सांगितले तिने आम्हाला, ते असं नको करू, वय ऐसा ना, कायम कायम सांगत.
हम्म.
अरे म्हणजे आम्हा नटांबरोबर सुद्धा कॅमेरामॅनला सुद्धा सांगणं, ये ऐसे लाइटिंग करो, अरे शॉट यहाँ से लगाओ, बेटर होगा, हे चांगल्यासाठी.
हम्म. हम्म.
आणि नाही तर दुसरा माणूस असला, एवढा दिग्गज माणूस, एवढा सिनियर माणूस आला असता, आपलं काम करत निघून गेलं असतं, पण नाही, बेटर काय होऊ शकतं, बेटर काय होऊ शकतं.
बरोबर. हम्म. हम्म.
आणि आज म्हणजे आम्ही दुःख होतं की आम्ही त्यांच्याबरोबर फार काम करू शकलो नाही. एक तेजाबच्याच वेळी एक दिवस, दोन दिवस आम्ही काम केलं त्यांच्याबरोबर, दोन दिवसाचा अनुभव आहे फक्त हा.
हम्म. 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 हम्म.
आणि जेवढे जॉनी भाई बरोबर ते गप्पा मारत होते, त्या गप्पांमध्ये आम्ही शिकत होतो.
बरोबर.
असा दिग्गज माणूस आहे,
हो हो. विजयजी, जरी तुम्हाला दोन दिवसाचा हा सहवास लाभलेला असला तरी देखील हा इतका महत्वाचा आहे, इतका मोलाचा आहे.
अनमोल ठेवा आहे, अनमोल ठेवा.
हो हो. आणि मराठी सिनेमांबद्दल त्यांचं काय म्हणणं आहे, म्हणणं होतं?
मराठी सिनेमा तसं नाही बोलता आलं, पण त्यांना खूप प्रेम होतं.
हम्म हं.
कारण त्यांनी एक माईक पवार नावाचे खूप जुने निर्माते होते, त्यांच्या सिनेमात त्यांनी गेस्ट रोल केला होता.
हां. बरं.
राज कपूर साहेबांनी केला होता, धर्मेंद्र साहेबांनी केला होता, त्यांनी केलं होतं काम मराठीमध्ये.
हं. हं, हं.
आणि त्यावेळी कसं होतं, हा डिफरन्स नव्हता.
हं.
कारण मराठी हिंदीतले कॅमेरामन, हिंदीतले टेक्निशियन्स ते मराठीतून काम करत होते.
बरं.
खूप फार तफावत नव्हती तेव्हा ती.
हं, हं. अगदी. त्यामुळे म्हणजे त्यांनी आतापर्यंत आज वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी जरी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला असला तरी ऐंशी उलटून गेल्यानंतर देखील अविरत सातत्यानं काम करणं आणि हो हो आणि अर्थात प्रत्येक क्षेत्रामध्ये काही ना काही स्थित्यंतर येतात किंवा नवनव्या काही गोष्टी येत असतात, त्या सगळ्या आत्मसात करून पुढे ते जात राहिले.
हो, काम केलं त्यांनी. हो, बरोबर बरोबर. ते ते गत्यंतर नव्हतं त्यावेळी, गत्यंतर नव्हतं, पण ते करत होते आणि ते क्वालिटी होतं.
हं. हं, हं.
नुसतं गत्यंतर नव्हतं, गत्यंतर नव्हतं म्हणून करत नव्हते, पण त्यात बरोबर क्वालिटी वर्क पण ते देत होते, करत होते.
हं. हं.
आणि म्हणून तर आपण इतक्या वर्ष त्यांना आपण आपण बघितलं त्यांना ना, आज पन्नास साठ वर्ष आपण त्यांना सिनेमात बघितलं.
हं. बरोबर. हं.
ते फक्त ते त्यांच्या अभिनयामुळेच ना.
अगदी. अगदी. विजयजी, अगदी जाता जाता तुम तुम्हाला अत्यंत जवळची वाटणारी किंवा तुम्हाला खूपच भावलेली अशी त्यांची भूमिका तुम्हाला आठवते?
मला मला त्यांची भूमिका आवडली होती. प्रतिज्ञा नावाचा सिनेमा होता,
हं.
तो मला खूप आवडला होता. त्यांचा विनोदी अभिनय, ते त्यांचं गाणं, कारण त्या काळात शोले चालू होता, एका बाजूला शोले एवढा जोरदार चालला होता, त्यात सुद्धा प्रतिज्ञा नावाचा हा सिनेमा सिल्वर जुबिली झाला होता.
हं, हं. हं.
आणि सिनेमा खूप चांगला होता, त्यात वाद नाही.
हं.
आणि त्यात धर्मजींची भूमिका, काय परफॉर्मन्स केला, मला भयंकर आवडलेला होता धर्मजींची तो सिनेमा.
हं, हं, हं. अगदी. विजयजी, धन्यवाद खूप खूप, तुम्ही बोललात आणि सविस्तर तुमच्या सगळ्या आठवणी देखील शेअर केल्यात यासाठी. तर ज्येष्ठ नेते धर्मेंद्र यांचं निधन झालेलं आहे आणि खरं तर गेल्या काही दिवस त्यांच्यावरती उपचार सुरू होते रुग्णालयामध्ये, त्यानंतर घरी देखील त्यांच्यावरती उपचार सुरू होते, मात्र अखेर त्यांची प्राणज्योत मालवलेली आहे. आज दुपारी साधारणपणे एक वाजण्याच्या सुमारास त्यांनी हा अखेरचा श्वास घेतला आणि विलेपार्ले इथल्या मुंबईतल्या विलेपार्ले इथल्या स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावरती अंत्यसंस्कार देखील पार पडण्यात आल्याची माहिती आतापर्यंत आपल्याला मिळते आहे. आपण वेगवेगळ्या अभिनेत्यांकडून जाणून घेतो आहोत त्यांच्याविषयीच्या आठवणी नेमक्या काय होत्या. यापैकीच आपण मराठी अभिनेत्यांकडून ज्यावेळेला जाणून घेतो तेव्हा आपल्याला कळतं की हा केवळ अभिनेता म्हणून मोठा माणूस नव्हता, तर धर्मेंद्र यांनी आपल्या सहकलाकारांना देखील तितकंच प्रोत्साहित केलेलं होतं. सेटवरती असणाऱ्या अत्यंत